बघा बरं टेस्ट कशी झाली.
Super yummy.
Yummy.
खूप यम्मी आहे.
हम्म कसे झाले?
सुपर.
क्रिस्पी झाले?
मस्त.
आवडले स्पृहा, स्पर्श?
हो.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आम्ही मराठी कुटुंब in America या चॅनलवरती. तर आजचा व्लॉग असणार आहे कॉर्न आणि पालकच्या पकोड्यांचा, त्याची आपण रेसिपी बघूया. सगळ्यात आधी मी इथे चार कॉर्न घेतलेले आहे, त्याला आपण स्वच्छ धुवून टाकूया आणि त्यानंतर प्रत्येक कॉर्नचे आपण दाणे काढून घेऊ, जेणेकरून मिक्सरमधून आपण त्याला बारीक करून घेता येईल आहे इझिली. इथे आपण कॉर्नचे दाणे बारीक करून घेतलेले आहे, पण ते एकदम बारीक नाही करायचे. इथे मी कोथिंबीर, मिरची आणि लसूणचं वाटण ऑलरेडी करून ठेवलेलं होतं, ते आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया. इथे आपण बारीक चिरलेली पालक, अर्धी वाटी बेसन आणि दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये आपण तीळ, ओवा आणि जिरे हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आपण आता यामध्ये ॲड करूया. तीळ, ओवा, जिरे आपण ॲड केलेलं आहे आणि दोन वाट्या आपण इथे तांदळाचं पीठ घालूया आणि बेसनाचं पीठ अर्धा वाटीच घालूया, तेही ऑप्शनल आहे. मी विक्रती तांदळाचं पीठ वापरल्यामुळे एक बाइंडिंगसाठी म्हणून मी थोडंसं बेसन घातलं, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आणि आता यामध्ये आपण घालूया पालक आणि याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आता लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे आणि हळद घालून घेऊया. आणि मी इथे थोडा गरम मसाला पण टाकत आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला यूज केलेला आहे, सो तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही यूज करू शकता. आणि लाल तिखट कम्प्लिटली ऑप्शन आहे, कारण आपण मिरची ऑलरेडी ॲड केलेली आहे वाटणमधली. सो तुम्ही स्पायसी खाणार असाल तर तुम्ही एक्स्ट्रा तिखट घालू शकता, अदरवाईज ऑप्शनल आहे. इथे आपण याला छान मिक्स करून घेऊया. भिजवताना जरी आपल्याला घट्ट वाटत असेल तरी यामध्ये एक्स्ट्रा पाणी अजिबात ॲड करायचं नाही, कारण कॉर्न आणि पालक या दोन्हीही गोष्टी अशा आहे की त्याला नॅचरली थोडंसं पाणी हे सुटतं, त्याच्यामुळे घट्ट जरी असेल तरी भिजवून त्याला थोड्या वेळ तसंच ठेवायचं. इथे बघू शकता अर्धा पाऊण तास हे सारण मुरल्यानंतर याला एक छानसा कलर पण आलेला आहे आणि आपल्याला पकोड्यासाठी जशी कन्सिस्टन्सी हवी होती ती कन्सिस्टन्सीसुद्धा इथे आलेली आहे. या सारणमध्ये मी आता एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तो कांदा अगदी वेळेवर चिरून टाकायचा, आधी टाकून ठेवायची गरज नाही. इथे तेल गरम आता झालेलं आहे, आपण छानपैकी मस्त गरमागरम असे पकोडे काढून घेऊया.
कॉर्नचे पकोडे तळताना अगदी बारीक मंद आचेवर तळून घ्यायचे, नाहीतर ते वरून लालसर लगेच होतात पण आतून कच्चे असणार, त्यामुळे सुरुवातीपासूनच अगदी कमी आचेवर तळायचे. इथे आपले मस्तपैकी गरमागरम आणि क्रिस्पी असे कॉर्न पालक पकोडे रेडी आहे. त्याला आपण ग्रीन चटणीसोबत छानपैकी सर्व करूया. आणि जर तुम्ही बेसन नाही घातलं तर जास्त बेस्ट होईल आहे, कारण पकोडे तांदळाच्या पिठाने जास्त क्रंची होतात.
आमचं डिनर झालं आणि तुमचं सबस्क्राईब.
तर भेटूया पुन्हा अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय गजानन.